नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असलेला ऐतिहासिक प्राचीन पन्हाळगड तुम्हा सर्वांना माहीत असेल. ह्या गडावर अनेक प्राचीन वास्तू आणि प्राचीन ठिकाणे आपल्याला बघायला मिळतात. पण गडाच्या पायथ्याशी एक असे गुपित आणि प्राचीन हनुमंताचं मंदिर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ते पर्यटकांपासून का दूर आहे आणि त्या ठिकाणी पर्यटक का येत नाहीत हे देखील आपल्याला बघायचं आहे. आणि मंदिराचे सर्वात रहस्यमय गोष्ट म्हणजे मंदिराच्या मागे उंच दगडांच्या शिळा आहेत. त्या शिळेंना बघितल्यानंतर आपल्याला असे वाटते हा चमत्कार कोणी घडवला असेल, हे मोठमोठे दगड एकावर एक कोणी रचले असतील, हे माणूस काय रचू शकत नाही. मग या ठिकाणी कोणता राक्षस आला असेल आणि त्या राक्षसाने दगडावर दगड रचले असतील, हे एका चमत्काराहून कमी नाही. आणि दगडांच्या शिळेंच्या खाली असलेले हनुमंताचे प्राचीन मंदिर पण एका अद्भुतासारखे आहे. कारण तुम्ही भारतामध्ये कुठेही जावा, महाराष्ट्रामध्ये कुठेही जावा, हनुमंताच्या हातामध्ये गदा दिसते, पण ह्या मंदिराच्या आतमध्ये असलेल्या बजरंग बलीच्या हातामध्ये फूल आहे. हे फूल का आहे याचा शोध पण आपण आज लावायचा आहे. आणि हे मंदिर जगात एकमेव असल्यामुळे तुम्ही देखील वेळात वेळ काढून या मंदिराला भेट द्या आणि प्राचीन हनुमंताचं मंदिर बघा. हे मंदिर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला सर्वप्रथम पन्हाळगडावर यावं लागेल आणि पन्हाळगडाच्या तीन दरवाजामधून एक रोड खाली जातो. त्या रोडने थोडं अंतर चालून खाली आल्यानंतर उजव्या साईडला दगडांच्या पायऱ्या दिसतात. त्या पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर भले मोठे दगडांचे डोंगर म्हणजे दगडांची शिळा बघायला मिळते. त्या शिळेंच्या खाली हे प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळते. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत पन्हाळगडाच्या पायथ्याशी असलेले प्राचीन मंदिर बघा आणि हनुमंताच्या हातामध्ये असलेले फूल का आहे हे देखील बघा. हा मार्ग तुम्हाला दिसत असेल, हा ऐतिहासिक पन्हाळगडाच्या तीन दरवाजामधून खाली येतो. खाली येत असताना उजव्या साईडला आपल्याला ही कच्ची वाट दिसते. दगडांनी बनवलेल्या ह्या पायऱ्या दिसतात. या पायऱ्याने जेव्हा आपण चढत चढत वरती जातो तेव्हा अशा प्राचीन हनुमंतांच्या मंदिराजवळ पोहोचतो, जे मंदिर दगडांच्या शिळेच्या खाली आहे. आणि त्या शिळा एवढ्या मोठ्या आहेत की तिथं गेल्यानंतर त्या शिळेंना बघितल्यानंतर चमत्कारासारखे वाटते. कारण निसर्गाने त्या दगडांच्या शिळा कशा निर्माण केल्या आणि अनेक वर्ष त्या उभ्या कशा आहेत हा चमत्कार आज आपल्याला बघायचा आहे. आणि या दगडांच्या शिळेच्या खाली असलेले बजरंगबलीचे मंदिर हे देखील एका चमत्कारासारखे आणि अद्भुत आहे. कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सर्वत्र आपल्याला हनुमंताच्या हातामध्ये गदा दिसतो, पण या ठिकाणी हनुमंताच्या हातामध्ये पुष्प पाहायला मिळते. बघू शकता तुम्ही, समोर एक लहान प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. दगडाला कोरून छोटंसं मंदिर बनवलेलं आहे. मी मंदिराच्या एकदम जवळ पोचलेलो आहे आणि समोर असलेली हनुमंताची मूर्ती बघून मनाला शांती मिळते. ओम जय श्रीराम. ओम ह हनुमंते रुद्र अवताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. तुम्ही बघू शकता काळा दगड कसा कोरून सुंदर हनुमंताची मूर्ती बनवलेली आहे. मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही दर्शन घ्या. जय श्रीराम. आणि इथला निसर्ग अतिशय सुंदर आहे. चारी बाजूनी झाडांचे सानिध्य आहे, शांतता आणि पक्ष्यांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. आणि वरती पन्हाळगड असल्यामुळे या ठिकाणी पर्यटक कमी येतात, पण पर्यटकांनी किल्ला बघितल्यानंतर या ठिकाणी प्रवेश केला पाहिजे. आणि मी म्हटलं होतं ना, हे मंदिर ज्या दगडांच्या शिळेंच्या खाली आहे त्या शिळा पण एका चमत्काराहून कमी नाहीत. बघा, काळ्या दगडांच्या शिळा किती उंच आहेत आणि अनेक वर्ष या किल्ल्याच्या एका साईडला कशा उभ्या आहेत आणि या शिळा कशामुळे निर्माण झाल्या हे आपल्याला वरती जाऊन बघायचं आहे. या शिळेंचे गुपित रहस्य काय आहे आणि या शिळा दुरून बघितल्यानंतर एका किल्ल्यासारख्या दिसतात, असे वाटते जणू काय कोणत्या प्राचीन काळामध्ये राक्षसाने दगडावर दगड रचलेले आहेत. पण हा निसर्गाने चमत्कार कसा बनवला असेल, हे दगडावर दगड कसे निर्माण झालेले असतील, हे सर्व आता आपण इथून वरती जाऊन बघायचं आहे. या दगडांच्या मध्ये किती गॅप आहे आणि हवा दगडांच्या मधोमध खेळत आहे तरी सुद्धा हे दगड पडत का नाहीत, याचं रहस्य आता आपल्याला वरती गेल्याशिवाय समजणार नाही. त्यासाठी मी सर्वप्रथम वरती जातो आणि या दगडांचं रहस्य तुम्हाला सांगतो. या शिळेंचा चमत्कार बघण्यासाठी मी आता मंदिराच्या डाव्या साईडवरून वरती चढायला सुरुवात करत आहे.
कारण या दगडावरून ग्रीप बनत नाही, तरीसुद्धा दगडांना पकडत पकडत या शिळेजवळ जाऊन या दगडांच्या शिळेंचे रहस्य आपल्याला जाणून घ्यायचे आहे. बघा, या अडचणीमधून आपल्याला वरती जावं लागणार आहे. जय श्रीराम या ठिकाणी कोणीतरी लिहिलेलं आहे, म्हणजे माझ्या अगोदर कोणीतरी पर्यटक किंवा भक्त या ठिकाणी आलेला आहे. बघा, जवळ आल्यावर या शिळा किती भयानक आणि उंच दिसत आहेत. मी आता ह्या दगडांना पकडत ह्या शिळेंच्या जवळ आलेलो आहे. आणि जेव्हा आपण खालून वरती बघतो तेव्हा किती उंच ह्या दगडांच्या शिळा दिसतात. असे वाटते जणू काय हे आपल्या अंगावर पडतील, पण हजारो वर्ष होऊन गेली तरी सुद्धा ह्या दगडांच्या शिळा आहेत तशा उभ्या आहेत. मित्रांनो, वरती जाताना खूप ॲडव्हेंचर आहे. बघा, मी म्हटलं होतं ना तुम्हाला, ह्या दगडांच्या मध्ये गॅप कसा आहे. ही दगडांची शिळ वेगळी आहे आणि ही वेगळी आहे आणि यांच्यामध्ये गॅप आहे. बघा, असाच गॅप वरतीपर्यंत आहे, तरी सुद्धा हे दगड या ठिकाणी कसे थांबलेले आहेत हा वेगळाच अनुभव आहे. आणि मी तुम्हाला वरती असा एक दगड दावतो जो एका कोण्यावरती उभा आहे. बघा, त्यासाठी आपल्याला झूम करून बघावं लागेल. हाच तो दगड आहे आणि या कोण्यावर कसा टोकावर उभा आहे बघा. हवा, पाणी, वारा याचा याच्यावर काहीच परिणाम झालेला नाही. आणि ह्या दगडांच्या शिळा ह्यापेक्षा आणखी वरती जाऊन काही बघता येणार नाहीत, कारण इथे पाय घसरत आहेत. तरी सुद्धा मी ह्यांच्या एकदम जवळ आलो आणि तुम्हाला ह्या शिळा दाखवल्या. हे सर्व अद्भुत आहे मित्रांनो. आणि जवळ आल्यानंतर आपल्याला ह्या दगडांचे रहस्य समजते. ह्याचं भौगोलिक कारण आहे हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. पण इथून जेव्हा आपण खाली बघतो तेव्हा खाली असलेले बजरंगबलीचे मंदिर आपल्याला असे दिसते आणि खालचा सुंदर निसर्ग असा दिसतो. हनुमंताच्या मंदिराच्या मागे असलेल्या दगडांच्या शिळा कशा निर्माण झाल्या आणि दगड वेगवेगळे आहेत आणि असे वाटते की कुणी दगडावर दगड रचलेले आहेत. तुम्ही देखील या ठिकाणी आला तर तुम्हाला या दगडांच्या शिळा बघून असे वाटेल की या माणसाने काय रचू शकत नाही. ह्या शिळा एकावर एक रचण्यासाठी पूर्वी या ठिकाणी कोणता राक्षस आलेला असावा का, त्याने या दगडावर दगड रचले असावेत का? पण असं कुठेही आपल्याला बघायला मिळत नाहीत किंवा हा कोणताही चमत्कार नसून हा एक भौगोलिक कारणाचा पुरावा आहे. जेव्हा मी ह्या दगडांच्या शिळा दाखवण्यासाठी मंदिराच्या एका साईडवरून वरती गेलो तेव्हा मला समजलं ह्या दगडांच्या शिळा जरी दुरून बघितल्यानंतर एकावर एक रचल्यासारख्या दिसतात, दगडांच्या शिळेमध्ये गॅप आहे. पावसाळ्यामध्ये जोरदार पाऊस पडतो, पाणी दगडांच्या फटीमधून वाहत खाली येते, पण हे दगड आतमध्ये कुठेतरी एकत्रित जुळलेले आहेत, त्यामुळे लाखो वर्ष उभे आहेत आणि हजारो लाखो वर्ष उभे राहतील. आणि याचं भौगोलिक कारण असं आहे, लाखो वर्षापूर्वी या ठिकाणी ज्वालामुखीचा उद्रेक झालेला असावा. लावा जसा हवेमध्ये उडला, हवेमुळे थंड होत गेला आणि दगडांच्या शिळा निर्माण होत गेला. पण दगड वेगवेगळे कसे झाले? दगडांच्या फटीमध्ये गॅप कसा तयार झाला? ज्या ठिकाणी दगडाची कमजोर बाजू आहे त्यामध्ये हवा घुसत गेली आणि दगड वेगवेगळे झाले आणि आपल्याला असे वाटते की हे दगड कुणीतरी रचलेले आहेत. हे ठिकाण तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही कधी पन्हाळगडावर आला, तीन दरवाजामधून एक रोड जातो, त्या रोडने खाली आल्यानंतर थोडं अंतर चालल्यानंतर उजव्या साईडला हनुमंताचं हे प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. हे मंदिर पण एका अद्भुतासारखे आणि चमत्कारी असल्यासारखं आपल्याला वाटते, कारण भारतामध्ये आपण कुठेही गेलो, महाराष्ट्रामध्ये कुठेही गेलो, हनुमंताच्या मंदिरामध्ये हनुमंत गदा घेऊन उभे असलेले दिसतात, पण या मंदिरामध्ये हनुमंताच्या हातामध्ये पुष्प आहे. त्यामुळे जगातील एकमेव प्राचीन मंदिर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आम्ही दर्शन घेतलं आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणलं. तुम्ही वेळात वेळ काढून या मंदिरामध्ये या आणि हनुमंताचं दर्शन घ्या. मी आज या पन्हाळगडाच्या पायथ्याशी आलो, हा व्हिडिओ बनवून दाखवला, इथला सुंदर निसर्ग दाखवला, या दगडांच्या शिळा दाखवला आणि बजरंग बलीचे दर्शन पण तुम्हाला घडवून आणले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नमो पार्वती पते, हर हर महादेव. बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.